चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता पंधरा ऑगस्ट नंतर शंभर टक्के सुरू होणार बांगलादेशची कांदा खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की पंधरा ऑगस्ट नंतर आता शंभर टक्के सुरू होणार बांगलादेशची कांदा खरेदी. पण पंधरा ऑगस्ट नंतर असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर शंभर टक्के सुरू होणार बांगलादेशची कांदा खरेदी आणि पंधरा ऑगस्ट नंतर जी बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणार आहे याचा परिणाम पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार, याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजार भाव हा किती वाढणार, याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार. जर या महत्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे उमगलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात व त्याचबरोबर शेअर करतात, पण एक प्रश्न पडतो की व्हिडिओला तर लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळं आपल्या सर्वांना सातत्यानं येणारा नवीन व्हिडिओ बघावयास मिळतो आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळं आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळते. म्हणूनच सर्वांना कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता पंधरा ऑगस्ट पासून शंभर टक्के सुरू होणार बांगलादेशची कांदा खरेदी. मग पंधरा ऑगस्ट पासून का सुरू होणार शंभर टक्के बांगलादेशची कांदा खरेदी? पंधरा ऑगस्ट पासून बांगलादेशची कांदा खरेदी जर सुरू झाली तर याचा कांद्याच्या भावावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव हा पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. आपल्या सर्वांना हे देखील माहित आहे की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव दबावात असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश आहे. आणखीन बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली नाही म्हणून आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव हा दबावात दिसतोय. पण असं काय घडलंय की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर शंभर टक्के बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणार आणि काय होणार याचा दरावरती परिणाम चला समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, आजचीच बातमी आहे की बांगलादेशमध्ये कांद्याच्या बाजारभावाचा विक्रम झालाय आणि किरकोळ बाजारात जो कांद्याचा बाजारभाव आहे तो बांगलादेशमध्ये दोनशे रुपये प्रति किलोच्या वर गेलाय. जर ही परिस्थिती अशाच पद्धतीनं जास्त काळ राहिली तर बांगलादेशमध्ये कांद्यासाठी कांद्याच्या या भावामुळं आंदोलन होताना दिसू शकतात आणि सरकार सुद्धा या ठिकाणी हतबल आहे आणि म्हणून सरकारला एन केन प्रकारेन या ठिकाणी भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि तिथं सुद्धा लवकरच निवडणुका आहेत. अशा परिस्थितीमध्ये सरकार जोखीम घेण्याच्या तयारीत नाही आणि म्हणूनच येत्या आठ पंधरा दिवसात या ठिकाणी बांगलादेशी कांदा खरेदी सुरू होताना दिसू शकते.
जर बांगलादेशची ही कांदा खरेदी पंधरा ऑगस्ट पासून सुरू झाली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कांद्याच्या दरावरती याचा परिणाम कशा पद्धतीनं होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला भारत हा देश बांगलादेशला सध्या एकही कांदा निर्यात करत नाही. सध्याचा जो दर आहे तो पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. मग मला सांगा की जर पंधरा ऑगस्ट पासून बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली तर भारतामधील कांदा तिथं निर्यात होईल, याच्यामुळे भारतात मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार का नाही? तर शंभर टक्के होणार. याच्यामुळे लगेचच जर प्रचंड तेजी येताना जरी दिसणार नसली तर एक गोष्ट सांगतो की याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव मात्र पंधरा ऑगस्ट नंतर शंभर टक्के वाढणार, सुधारणार, वधारणार आणि कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला पंधरा ऑगस्ट नंतर दोन हजार पार आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत अथवा सप्टेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात अडीच ते तीन हजारापर्यंत पोहोचताना दिसू शकतो. आता मग विक्रीचं काय करायचं हो? तर विक्रीच्या परिस्थितीचा विचार करत असताना जास्त लोभात न पडता आपण दोन हजाराच्या वर कांद्याचा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करायची आहे, ज्याच्यामुळे सरासरी भाववाढीचा फायदा आपल्या या सर्वांना या ठिकाणी शंभर टक्के होतच राहील. तर मित्रांनो, कांद्या बाबतीत लेटेस्ट अपडेट माहिती व भविष्यातील बाजारभाव जाणून घ्यायचे असतील, खरेदीचं या ठिकाणी धोरण सरकारचं कसं आहे, विक्रीचं धोरण कसं आहे, आयात निर्यात धोरण कसं आहे, या सर्वांबद्दल या ठिकाणी जर डिटेल माहिती हवी असेल तर पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.